सांगत आहे, आपण शांत चित्तानं ऐकावे. कुणाकडे पेन कागद असेल तर त्यांनी लिहून घेता आलं तर लिहून घ्यावं. रोहिणी नक्षत्राचा पाऊस कुठं पडत कुठं ना पडत. मृग नक्षत्राचा पाऊस पडत. आर्द्रा नक्षत्राचा पाऊस पडत. मोठ्या फुकाचा पाऊस तुरळक पडत. धाकट्या फुकाचा पाऊस पडत. आश्लेषा नक्षत्राचा पाऊस तुरळक पडत. मघा नक्षत्राचा पाऊस पडत. पूर्वा नक्षत्राचा पाऊस पडत. उत्तरा पडत. हस्त पडेल. चित्रा आणि साईस्वाती या नक्षत्राचा दैवानुसार पाऊस सांगितलेला आहे. खरीपाची पेरणी म्हणजे आघाताची पेरणी आर्द्रा नक्षत्रात करायला सांगितले आहे. त्या पिकाला 3 आणे ते 4 आणे पीक पाणी सांगितलं आहे. आणि रब्बीची पेरणी हस्त नक्षत्र संपूर्ण नक्षत्र संपेपर्यंत करायला सांगितले. त्या पिकाला 9 आणे ते 10 आणे पीक पाणी सांगितलेलं आहे. मनुष्याच्या मागं बंदा रुपये रोगराई, जनावरांच्या मागं तुरळक रोगराई सांगितली आहे. पांढऱ्या धान्याला सोड सांगितलेला आहे. आत्ता हे भगवंताच्या मुखातून आलेले शब्द आहेत. आपण शांत चित्ताने ऐकले त्याबद्दल.